नमस्कार मंडळी, ही आहे दिगंबर महाराज हायस्कूल रामा. तर बघूया या हायस्कूलमधील सांस्कृतिक कार्यक्रम.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट. संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट. तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
नमस्कार, मी स्वतः विनय भगत, आपलं स्वागत आहे विनय सुपरस्टार या चॅनलमध्ये. आणि आपण आज आलेलो आहे दिगंबर महाराज हायस्कूल रामा इथे, कारण इथे नवीन नवीन उपक्रम चालू आहे. तसेच ही शाळा शिक्षणासाठी पण भरपूर पुढे आहे आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या शाळेचं नाव आहे. तर मला काही आज आगळं वेगळं या ठिकाणी बघायला मिळालं, त्यामुळे मी या शाळेमध्ये आलेलो आहे. तर तरी आपण थेट भेट घेऊया इथल्या शिक्षकांशी. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं विनय सुपरस्टार या चॅनलमध्ये. सर, मी इथून जात होतो तर मला थोडंसं इथं आगळे वेगळे जरा मुलं दिसले, तर मी म्हणलं काय आहे इथं, तर ते मी जाणून घेण्यासाठी आपल्याकडे आलेलो आहे. सर, काय म्हणजे काय उपक्रम चालू आहे आपल्या शाळेमध्ये?
सध्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे दोन हजार वीस त्याचा चौथा वर्धापन दिन आपण साजरा करतोय आणि त्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण सप्ताह साजरा करण्याचे आदेश आपल्याला केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाकडून आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण सात दिवस विविध उपक्रमांचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये आपण सोमवारी म्हणजे बावीस तारखेला, सोमवार दिनांक बावीस जुलैला अध्ययन अध्यापन साहित्य दिवस साजरा केला. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे चार्ट तयार केले आणि शैक्षणिक साहित्य निर्मिती म्हणजे शैक्षणिक साहित्यातून शिक्षण कसं घ्यायचं ते त्यामध्ये सांगण्यात आलं. म्हणजे इंग्रजीचे चार्ट होते, गणिताचे चार्ट होते आणि विद्यार्थ्यांनी दिवसभर असं वेगवेगळ्या प्रकारे उत्साहामध्ये तो कार्यक्रम साजरा केला. त्यानंतर मंगळवारी बावीस जुलैला मूलभूत संख्याज्ञान साक्षरता दिवस म्हणजे गणितीय कोडे, गणितीय कोड्यांच्या माध्यमातून आपण कसं शिकायचं किंवा एखादा चार्ट आहे त्याची आडी उभी बेरीज सारखीच आली पाहिजे, असे विविध उपक्रम साजरे केले. त्यानंतर क्रीडा दिवस काल होता तेवीस तारखेला, चोवीस तारखेला बुधवारी, आणि या क्रीडा दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा जशी कबड्डी स्पर्धा आहे, त्यानंतर भालाफेक आहे, गोळाफेक आहे, थालीफेक आहे, त्याच्यानंतर चेस झालं, खो खो झालं, टेबल टेनिस झालं, अशा विविध प्रकारचे खेळ त्यांनी साजरे केले, रनिंग स्पर्धा झाली. आणि त्याच्यानंतर मग आज आपला सांस्कृतिक दिवस आहे आणि या सांस्कृतिक दिवसाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, त्याच्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज झाले, तुकाराम महाराज झाले, त्याच्यानंतर दिंडी काढण्यात आली, महात्मा गांधीचं पात्र साकारण्यात आलं, एका विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रकारे ढोकळी वाजवली आणि मुलींनी सुद्धा एक सांस्कृतिक म्हणून चांगल्या गाण्यांवरती आपल्या देशभक्ती गीतावरती नृत्य केले. असे विविध कार्यक्रम आपण साजरे करतो. उद्या सुद्धा म्हणजे शुक्रवारी कौशल्य व डिजिटल उपक्रम आपण साजरा करतो आहोत की त्यामध्ये विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान, संगणक आपल्यासाठी किती फायद्याचा आहे, आपण संगणकाच्या माध्यमातून किंवा मोबाईलच्या माध्यमातून, मोबाईलमध्ये नुसतं व्हॉट्सॲप आणि फेसबुक नसून मोबाईलचा उपयोग आपण अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये सुद्धा करू शकतो. त्याच्या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकतो, हे उद्या विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. त्यानंतर मग शनिवार आहे, शनिवारी आपल्याला मिशन लाईफ अंतर्गत आणखीन काही उपक्रम घ्यायचे आहे आणि मग रविवारी या कार्यक्रमाची सांगता आहे. रविवारी गावातील जे मंडळी आहे, जे समुदाय आहे, त्या सर्वांचा सहभाग घेऊन आपल्याला हा कार्यक्रम साजरा करायचा आहे. यामागचा उद्देश असा आहे शासनाचा की या विशिष्ट उपक्रम जे देण्यात आले त्या त्याचा अर्थ असा आहे की विकासाच्या विविध पैलूंचा समावेश यामध्ये आहे, यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल. आणि नुसतं शिक्षण आपण अनेक माध्यमातून घेऊ शकतो, म्हणजे पुस्तक किंवा वही किंवा फोटोफळा एवढंच शिक्षण घेण्यासाठी नाही, तर शिक्षण घेण्यासाठी आपल्याला अनेक मार्ग आहे. त्या म्हणजे समाजामध्ये जे काही घटक आहे त्या प्रत्येक घटकामधून आपण शिक्षण घेऊ शकतो.
वा, म्हणजे बघितलं मंडळी, म्हणजे विद्यार्थ्यांनी शिक्षणच घ्यावे हा या श- शिक्षकांनी तो बंधनात ठेवलं नाही, तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, तो सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा पुढे गेला पाहिजे आणि खेळामध्ये सुद्धा पुढे गेला पाहिजे. खरंच सर मला खूप छान वाटलं आणि जे उपक्रम चालू आहे त्याचं मी स्वागत करतो आणि असा उपक्रम उपक्रम आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवावा असे मी सर्व शिक्षकांना आणि सर्व शाळांना विनंती करतो. आणि सर आपण अं, समजा इथले विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करता, दोन शब्द.
जसं आता याच्यामध्ये एक विषय दिला होता आम्हाला, पाककृती, म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः जे काही समजा एखादा पदार्थ बनवता येत असेल तर काही विद्यार्थ्यांनी अ, घरून पुरणपोळी बनवून आणली.
अच्छा,
हा अ, काही विद्यार्थ्यांनी ढोकळा आणला आणि असे विविध पदार्थ इथं म्हणजे दाखवायचे आणि अ, सर्वांनी मग अ, मिळून अ, एकत्र खायचं. हा तर एक पाककृती पण हा एक चांगला विषय आहे.
म्हणजे माझं
याच्यातून म्हणजे भविष्यात अ, चांगले शेफ तयार होऊ शकतात असं मला वाटते.
हां हां
आणि विशेष म्हणजे आता जो हा उपक्रम सुरू आहे यामध्ये प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराज, कोणी तुकडोजी महाराज, कोणी आणि वेगवेगळ्या लोकांचे अभिनय करताय, म्हणजे जसं गांधीजी, म्हणजे याच्यातून सर्व धर्म समभावाचा एक संदेश जाईल की ज्यामधून आपला देश म्हणजे विविधतेने नटलेला असून आपण सर्व एक आहोत शेवटी.
बरोबर,
ही ही जी आहे राष्ट्रीय एकात्मतेची भावना, ती सुद्धा आपण यातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
अगदी बरोबर सर. म्हणजे माझं नशीब खूप खराब आहे, मी काल यायला पाहिजे होतं, मला जेवायला भेटलं असतं, दोन चार घास मला खायला भेटले असते तुमच्या मुलांच्या
रविवारी बोलवा,
नाही, रविवारी आहे,
हातचे.
रविवारी आहे.
रविवारी आहे.
अच्छा, अजून व्हायचं आहे काय?
हा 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 हो आहे.
म्हणजे मला चक्कर मारावी लागेल.
हो हो हो.
हो हो.
खरंच सर तुमच्यासोबत गप्पा मारून खूप छान वाटलं. मॅडम तुमच्याकडून दोन शब्द.
हा जो कार्यक्रम सुरू आहे शिक्षक सप्ताह, त्या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम घेतले. त्यामध्ये चित्रकला, एक चित्र दिलं होतं मुलांनी मुलींना आणि त्या चित्राच्या अंतर्गत मुलींनी म्हणजे सर्वधर्म समभाव काय असतो त्या चित्रातून त्यांनी स्पष्ट केलं आपलं मत आणि प्रत्येकीने आपलं मत व्यक्त केलं. म्हणजे प्रत्येकीला किंवा प्रत्येक मुलगा आणि प्रत्येक मुलगी या कार्यक्रमातून समोर आली आणि सर्वांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा असं आम्हाला वाटतं.
वा वा, खूपच छान. खरंच म्हणजे चित्रकला सुद्धा हा विषय असा आहे की विद्यार्थ्याच्या मनातलं आपल्याला कळते आणि ते शिक्षकापर्यंत पोहोचते आणि मग शिक्षक त्याच्यावरती काहीतरी उपाय काढू शकतात. खरंच छान उपक्रम आहे सर. मी तुमच्याकडे येणार दोन शब्द.
दरवर्षी म्हणजे पूर्ण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या आपली शाळा छोटी आहे, विद्यार्थी म्हणजे जे प्रमाण आहे ते जे पाहिजे तेवढंच आहे, जास्त नाही आहे. आणि ते एक गोष्ट अशी आहे की आम्ही लहान शाळा असूनही प्रत्येक वर्षी तालुक्यावर, जिल्ह्यावर म्हणजे एक नंबर येण्याचा प्रयत्न करतो. मागच्या वर्षी आम्ही तालुक्यावर क्रीडा स्पर्धेत म्हणजे पहिले होतो बऱ्याचशा खेळामध्ये. त्याच्यानंतर मागच्या वर्षी तालुका प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शनीतही आमचा विद्यार्थ्यांचा पहिला नंबर होता. अशा प्रकारे आम्ही विविध शाळा शाळा जरी छोटी असली तरी आम्ही विविध कार्यक्रम माझ्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत जास्तीत जास्त म्हणजे कसं ज्ञान किंवा विविध त्यांच्या सुप्त गुणाला वाव कसा मिळेल याचा प्रयत्न करतो.
खरंच आपण म्हणतो की आपला मुलगा इंग्लिश मीडियममध्ये शिकला पाहिजे, खरं तर हे चुकीचं म्हणता नाही येणार, पण मराठी शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थी शिकला पाहिजे, कारण ती आपली मातृभाषा आहे. मातृभाषा विसरून चालत नाही. इंग्लिशमध्ये पण शिकवा तुम्ही, इंग्लिश मीडियममध्ये पण आपल्या विद्यार्थ्यांना टाका, पण निदान दहावीपर्यंत तरी तो मुलगा आपल्या मराठी भाषेतच शिकला पाहिजे. माझी अशी सर्वांना विनंती आहे की या शाळेमध्ये म्हणजे सगळ्या सुविधा असून, चांगलं शिक्षण, चांगले खेळ, चांगले सांस्कृतिक कार्यक्रम असून सुद्धा विद्यार्थ्यांना तुम्ही बाहेर शिकायला पाठवता, याच्यावर सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे, कारण की आपल्या मुलाचा हा सर्वांगीण विकास होणं खूप गरजेचं आहे. सर धन्यवाद. सर मी तुमच्याकडे येणार, दोन शब्द तुम्ही बोला. ओके, धन्यवाद सर. आपल्या सगळ्यासोबत बोलून मला खूप छान वाटलं आणि हे संदेश मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद सर.
Thank you.
तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा या शाळेला सपोर्ट करावा, दिगंबर महाराज हायस्कूल रामा, आणि आपल्या मुलांना किंवा आपल्या कुठल्याही नातेवाईकांना छोट्या आठवीपासून इथं शाळा आहे, तर आपल्या मुलाला मुलीला या शाळेमध्ये टाका, इथं ॲडमिशन घ्या, अशी सर्वांना विनंती करेन. धन्यवाद.